नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजलेत आणि इकडं पप्पांची देवपूजा झाली. तुळशीला पाणी घालून घेतले पप्पांनी, आईने. आणि इकडं राधाच आमच्या आवरून झाले. राधा, कुठं निघाली? कुठं निघाली?
आपल्या घरला.
आपल्या घरला?
हा.
आपल्या घरला जायचं आहे का?
हा.
होय, बरं. तर निघालो आता आम्ही घरी.
किती वाजता आता निघायचंय का?
हां, आता निघायचं. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आणि आता आम्हाला 7 वाजता बस आहे, सोलापूर गाडी. तर आम्ही चाललो आहे आता. आईची चालू आहे भराभरी. तर भरून घ्यायला लागली सगळं दिवाळीचं फराळ ते. आणि झालं आता आमच्या बॅगा बी पॅकिंग करून घेतले, ते चुडं घातले तर आत्ताच आईनं. तर चला जाऊया आता. आज एकादस इथं आहे ना, शाबू केला आता आम्हाला नेला. सकाळ सकाळ काय खाऊ वाटत नाही, त्यामुळं शाबू करून घेऊन जायचं. आता बसमध्ये गेल्यावर खायचा. इकडं सगळं पिशवीमध्ये भरून घेतलं, बॅग भरली. आणि आता झालं, आईचं आवरून झालं की आम्ही निघायचं आताच.
भरतो तुझी वाटी.
काय तर कागद घ्यायचं असलं की पुढे बांधायला. चप्पल काढतो जरा.
आता चालत.
तिकडून बस राहा. बस बस झालं का? राधा, पाया पड.
बाप्या दोघं पडा सांगा आमच्या आईच्या, आईच्या आमच्या.
हां, बस बस आब.
आईच्या आमच्या आई.
हां, तर आमचे झालंय आता आणि आम्ही आता निघालोय. तर हे वडील, हा मोठा भाऊ आणि ही आई. आणि आता आम्ही निघालोय सगळीजण. चला. तर आता निघालोय आता आम्ही. 7 वाजता बस आहे.
रिक्षापर्यंत चालत निघालो आता आम्ही. परत तिथनं जायचं. रिक्षा आली, आता निघालो आता आम्ही. तर इथं सप्ताह बसलाय, सकाळ सकाळ कीर्तन करायचं आलंय. आता रांगोळी काढली. चला, बस आली आता आणि आता आम्ही निघालो आता.
पटकन धर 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 पडा चढायला पण.
पळू नका. तर आता तिथं आम्ही आलोय वल्लभनगरला, वल्लभनगर मध्य ते बस स्थानक, पिंपरी चिंचवड. तर चला, आता बसमध्ये बसून घ्यायचंय. बस मिळाली आणि बसमध्ये जागा पण चांगली मिळाली आता मला. बसलोय आता सीटावर दोघींनी. आता आम्ही इंदापूरच्या पुढं उजनी धरणापाशी आलोय. हे बघा, उजनी धरणाचं पाणी भरपूर आहे. पाच सहा दारं उघडं खोलून देते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात दारं उघडी येते. पाणी भरपूर आहे अजून उजनी धरणाला. चला, आता आपण निघालोय कुर्डवाडीच्या दिशेने. तर लवकरच कुर्डवाडी येईन आता जवळ. आज आमची बसमध्ये बसून कंटाळा आला ना तुला, आहे का नाही? हा, कंटाळा आला. आणि तू कोणाची वाट बघते? पप्पाची. पप्पाकडे जायची काय तुला आता? हा? बापू आमचा तिकडं बाबापाशी बसलाय, पप्पा जरा पुढच्या सीटावर आणि आता आम्ही मागच्या सीटावर बसलोय. राधा पप्पाची वाट बघते, पप्पा यायचेत न्यायला तिला, आहे का नाही राधा? पप्पा यायचेत ना न्यायला? हा? चला मग आता जाऊया आता आम्ही. थोड्याच वेळात येईन कुर्डवाडी.
कुर्डवाडी आली.
कुर्डवाडी आली? नाही आली अजून.
अजून कुठलं गाव आहे? पण
टेंभुर्णी.
तुला माहित नाही होय. कसं काय? मग तुझी शाळा आली. हे बघा, राधाची शाळा दिसते ना बसमधनं. आर्या पब्लिक स्कूल ही राधाची शाळा आहे. जवळच इथं ऊसाचा कारखाना आहे ह्या साईडला.
गावाला बरं झालं.
आता कुर्डवाडीत आलोय, उतरलोय आता. हां, स्टँडवर उतरलो आणि पोरं लगेच मामाला घेऊन दुकानात गेले ते खायला घ्यायला. काय आणते ते काय माहीत आता खायला. पप्पा आले ते आम्हाला नेला आता.
पप्पा.
तर आता चालू आहे आता आम्ही घरी. घरी आलं, मका वाळत घातली होती इथं. तिथं मका गोळा करायचा चालू आहे आता. मका गोळा करून घेऊ. चला आता. तर इकडं मका झाली थोडीशी भरून आणि इकडं आला आम्ही आतमध्ये शेळ्यांकर. एका करडं पाजायला लागले ते शेळीला. दोन तीन शेळ्या गेल्या होत्या आम्ही गेल्यावर. बारकी पिल्ली झाली ती, दोन करडं, बारकी पट्टर आणि एक बोकाड, दोन तीन काय मेली. तर ह्यांना चारायला सोडले आता. ह्यांनी सवय लावली. आम्ही 10 दिवस नव्हतो, त्यांना रोज चारायला सोडते ते, कधी आत्या कधी ह्यानी. आता पण सोडले ते. बारकी पिल्लींना आतमध्येच ठेवले. तीन आहे ती, एक बोकाड, दोन बारकी पाटरा. शेळ्या राखायला जाते की आता? हा, तर निघा. हां, बाय बाय. जावा शेळ्या राखायला. आली आली, काठी घेऊन आली राधा. सगळे झाकून झाले आता. इकडचा एक कागद राहिलाय. अग बया, बाले आला काय गावावरनं तुमच्या आधी?
चला आला रे ना तिकडे विकून टाकायचं नव्हतं.
जा, हे आणून कपडे जा.
बाल्या आला आता.
आणू नको त्याला.
ती आली घरी आताच सगळी. उद्यापासून शाळा सुरू होणार, त्याच्यामुळं आज सगळेजण घरी आले. ती दिवाळी सुट्टी संपली आमच्या. आणि आता मी आले आता माळावर. इथं डाळिंबीच्या बागेमध्ये गुरं बांधले ती, तर गुरं न्यायला आली. गाडीवर आली, त्याच्यामुळं लवकर आली. चला आता गुरं नेऊन जाताना मामा काय नाही तर मामा आज कार्तिकी वारीमुळं पंढरपूरला गेले ते, महिन्याची वारी. आत्या पण जाते ते आमच्या, पण आम्ही दोघीजणी नसल्यामुळं आत्या गेल्या नाही त्या.
चला आता गुरं घेऊन जाऊया घरी. वरनं आली घरी आणि आता गुरं पाणी लावून घ्यायला लागले. ताणचले ते आज गुरं लय. दिवाळीच्या सुट्ट्या झाल्या आणि मुलांच्या एका जागेला बसून गप्पा मारायला चालत आहे. आपापल्या मामाच्या गावाला काय काय केलंय तर गप्पा मारायला चालू आहे त्या. खेळ चालू आहे मुलांचा. झाला उद्यापासून शाळा सुरू. 7 वाजले ते आणि इथं शाबू केलं आता सगळ्यांनाच. मुलं खायला लागली शाबू करून झाल्यावर.